नमस्कार मित्रांनो, नवी मुंबई तालुकास्तरीय मूल्यवर्धन थ्री पॉईंट ओ प्रशिक्षण नुकतंच संपन्न झालं. या प्रशिक्षणामध्ये आजच्या पिढीतील मुलांमध्ये मूल्यांची रुजवणूक आणि मूल्यांचे वर्धन करण्यासाठी कोणत्या पद्धतींचा अवलंब केला पाहिजे याचे मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर मूल्यवर्धन विषयासंदर्भातील विविध प्रकारच्या कृती आणि खेळ, त्याचप्रमाणे उपक्रमही घेण्यात आले. शिक्षकांना पुन्हा एकदा लहान होऊन कृतीमध्ये समाविष्ट होता आलं आणि बालपणीचा अनुभव घेता आला. प्रशिक्षणाच्या तिसऱ्या दिवशी शिक्षकांनी मूल्यवर्धन तासिकेमध्ये पाठ कसा घ्यावा याचं प्रात्यक्षिक सादर करायचे होते. त्याकरता मला इयत्ता सातवीच्या मूल्यवर्धन पुस्तकातील नैतिक कथा हा पाठ देण्यात आला होता आणि या पाठाची प्रस्तावना मी एका गीताने केली होती. तर पाहूया आपण ते गीत.
वाघाची मावशी ए मनी मावशी,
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 वाघाला आणा ग घरी एके दिवशी,
वाघाला आणा ग घरी एके दिवशी,
वाघाला आणा ग घरी एके दिवशी,
वाघाला आणा ग घरी एके दिवशी.
तुझं की नाही बाळा काहीतरीच बाई,
तुझं की नाही बाळा काहीतरीच बाई,
वाघ काही इथं या गावात राहत नाही,
वाघ काही इथं या गावात राहत नाही.
मग कुठे?
मग कुठे?
लांब लांब त्या तिथे,
लांब लांब त्या तिथे.
मग कुठे?
मग कुठे?
लांब लांब त्या तिथे,
लांब लांब त्या तिथे.
तिथे म्हणजे कुठे?
तिथे म्हणजे कुठे?
लांब लांब त्या जंगलात,
लांब लांब त्या जंगलात.
जंगलात जायची तुला वाटते ना ग भीती,
जंगलात जायची तुला वाटते ना ग भीती.
छे रे बाळा आता मी थकले आहे किती,
छे रे बाळा आता मी थकले आहे किती.
उंदीर मामा दिसतात जातेस कशी पळत,
उंदीर मामा दिसतात जाते कशी पळत.
तू लहान आहेस बाळा तुला अजून नाही कळत,
तू लहान आहेस बाळा तुला अजून नाही कळत,
तू लहान आहेस बाळा तुला अजून नाही कळत,
तू लहान आहेस बाळा तुला अजून नाही कळत.
खूप छान सगळ्यांना.
तर मित्रांनो, तुम्हाला हे बालगीत कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.